नमस्कार. तुपात काळी मिरी पूड टाकून खाल्ल्यानं काय होतं? फायदे इतके की रोज खाल. अनेकांना हे माहीत नसतं की काळी मिरी जर तुपासोबत खाल तर तुम्हाला दुप्पट फायदे मिळू शकतात. हा एक फार जुना आयुर्वेदिक उपाय आहे. वेगवेगळ्या मसाले भारतीय किचनमध्ये वापरले जातात. हे मसाले जेवणाची टेस्ट तर वाढवतातच, सोबतच आरोग्यालाही अनेक फायदे होतात. असाच एक बारीकसा मसाला म्हणजे काळी मिरी. तिखट काळी मिरीमुळे पदार्थाची टेस्ट तर वाढतेच, सोबतच शरीराला अनेक पोषक तत्व मिळतात. पण अनेकांना हे माहीत नसतं की काळी मिरी जर तुपासोबत खाल तर तुम्हाला दुप्पट फायदे मिळू शकतात. हा एक फार जुना आयुर्वेदिक उपाय आहे. या मिश्रणाने तुम्हाला कोणते फायदे मिळतात तेच आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नंबर एक, पचन तंत्र सुधारतं. काळ्या मिरीमध्ये पायपरीन नावाचं तत्व असतं, जे पचन एन्झाईमचं उत्पादन वाढवतं. जेव्हा ते तुपासोबत खाल्लं जातं तेव्हा हे पचन आणखी चांगलं करतं. तुपामुळे पचनतंत्र सॉफ्ट होतं आणि बद्धकोष्ठतेसारखी समस्या दूर करण्यास मदत मिळते. नंबर दोन, अँटी इन्फ्लेमेटरी तत्व. काळी मिरी आणि तूप दोन्ही गोष्टींमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी तत्व भरपूर असतात. या मिश्रणाने शरीरात वेगवेगळ्या कारणांनी वाढलेली सूज कमी करण्यास मदत मिळते. नंबर तीन, इम्युन सिस्टीम मजबूत होतं. काळ्या मिरीमध्ये असलेलं अँटीऑक्सिडंट आणि तुपात आढळणारे व्हिटॅमिन्स व मिनरल्स मिळून शरीराची रोगप्रतिकारक क्षमताही वाढते. याने शरीराचा वेगवेगळ्या इन्फेक्शन आणि आजारांपासून बचाव होतो. नंबर चार, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. काळ्या मिरीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे त्वचा चमकदार करतात आणि त्वचेचं आरोग्य चांगलं ठेवण्यास मदत करतात. तूप त्वचेला मॉइश्चराईज होते आणि केसांना पोषण देतं, ज्यामुळे केस मजबूत आणि चमकदार होतात. नंबर पाच, मानसिक आरोग्य चांगलं राहतं. तुपामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, जे मेंदूच्या आरोग्यासाठी गरजेचं असतं. काळ्या मिऱ्याचं नियमित सेवन केल्याने मानसिक एकाग्रता वाढण्यास मदत मिळते. कसं खाल? काळ्या मिरीची पूड आणि तुपाचं मिश्रण बनविण्यासाठी एक चमचा तुपात चिमूटभर काळे मि काळे मिरे पावडर मिक्स करून रोज सकाळी रिकाम्या पोटी खावं. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहितींच्या किचन टिप्सच्या व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असाच नेहमी सपोर्ट करत राहा. Thank you, धन्यवाद, खुश रहा.